नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहिलं की सोहमचा हळदी लागण्याचा कार्यक्रम झालेला असतो. हे सर्व प्रकार उघड्या डोळ्यांनी पाहून काजल अगदी अगदी रडत असते. खूप मोठ्या मोठ्याने साईडला येऊन रडत असते व ती तिच्या भावना ज्या असतात त्या तिला कंट्रोल होऊ शकत नाही. त्यामुळे ती ओक्साबोक्सी येऊन साईडला रडत असते. तिचं म्हणणं असते की माझा सोहम आहे तो दुसऱ्या कोणाचा तरी होणार आहे आणि मी हे कसं पाहू शकते. मी खूप वेळा ट्राय केला सोहमला सांगण्याचा की माझंही तुझ्यावरती प्रेम आहे, हे लग्न तू करू नको, परंतु सोहमपर्यंत ह्या भावना माझ्या पोचूच शकल्या नाही आहेत. या विचाराने आणि जंद जड अंतःकरणाने मनातून असह्य होणाऱ्या वेदना या सर्व अवस्थेमध्ये ती साईडला येऊन रडत असते. संगीताला तिच्या मनाची सर्व सिच्युएशन माहिती असते व ती तिथे येऊन तिला समजावण्याचा प्रयत्न करते. काजूबाळा, अगं समजून घे, आपली आणि त्यांची बरोबरी होऊ शकत नाही. मला माहिती आहे तुझं त्यांच्यावरती प्रेम आहे, परंतु आम्ही काही करू शकत नाही. काजल बाळा, स्वतःला आवर. अशा अवस्थेमध्ये जर तुला कलाताईने किंवा चांदेकर फॅमिलीमध्ये जर कोणी पाहिलं ना, खूप मोठा अनर्थ होईल, असं म्हणत अगदी प्रेमाने संगीता तिला समजावून सांगत असते.